हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. दुपारचे 12:30 वाजलेत. सकाळी 8 वाजल्यापासून प्लॅन्टचं काम आपलं चालू आहे आणि प्लॅन्टमध्ये कप बनवायचे चालू आहेत आणि श्रीखंड आहे आपल्याला 50 किलो रविवारची ऑर्डर, दही द्यायचं आहे, पनीर द्यायचं आहे, असं बरंचसं काम चालू आहे. कप पॅकिंग आत्ता चालू आहे आणि काम आलं आहे शेवटच्या टप्प्यात. माझं क्लिनिंगचं काम चालू आहे. हे बघा, पाणी चालू आहे, माझं क्लिनिंग पण चालू आहे पाठीमागं माझ्या, दिसत असेलच तुम्हाला. मला शूट घेता आलं नाही कारण कामाचा खूप वर्कलोड होता, त्यामुळे मी शूट नाही घेतलं. पहिला काम आवरून घेतल्यानंतर मी नंतर मग शूट घ्यायला लागले. दाखवते तुम्हाला काय काय चालू आहे ते. पाठीमागं पाणी चालू आहे बघा माझं. दूध आपलं काढून झाले, टेम्परेचर घ्यायचं चाललं आहे. टेम्परेचर घेऊन पण झालं आहे. आता दुसऱ्या भांड्यात सेट करायचं आहे दही आपल्याला. सगळे दूध काढून घेतले टेम्परेचर सेट करून. दुसऱ्या आता भांड्यात आपण दही सेट करणार आहे. त्याचं कप पॅकिंग चालले, कप पॅकिंग आले आता शेवटच्या टप्प्यात. बऱ्यापैकी काम कवर होत आले. शूट घेतलेलं नाही वर्कलोड असल्यामुळे सगळं थोडं थोडंच. आत्ता जरासं हलकं पडल्यावर शूट घ्यायला सुरुवात केली मी वर्कलोडमुळे. 1 वाजलाय, कप पॅकिंग आपलं करून झाले आणि क्लिनिंगचं पण लास्टचं काम चालू आहे. मशीनचं भांडं क्लिनिंग चाललं. एवढं क्लिनिंग झालं की मग घरी जाणार आहे मी, मग नंतर स्वयंपाक बनवायचा. दुपारचे 2 वाजलेत आणि आलोय बघा मी घरी आणि स्वयंपाक माझा राहिलेला करायचा, कारण सकाळी 9 वाजल्यापासून प्लॅन्टचं आपलं काम चालू आहे. स्वयंपाक आता करायला सुरुवात केली मी. भात लावला इकडं कुकरला, हे बघा. आणि इकडं दाखवते तुम्हाला मी काय अंडे टाकलेत उकडत आणि दाखवते तुम्हाला एक मिनटं. इकडं भात लावला आहे पण मी कुकरला आत्ता अजून शिट्ट्या झाल्या नाही. आणि इकडे मी अंडी उकडत टाकले. रस्सा थोडा शिल्लक आहे अंड्याचा, रात्रीची आमटी तीच मी खाणार आहे, त्यात ही अंडी फक्त उकडून घेतली. आणि थोड्या चपात्या बनवल्या रॉकी पुरत्या फक्त, आणि यशला एक चहाबरोबर चपाती बनवून दिलेली आणि कणिक मळून ठेवलेली तशीच आहे. आता याच्या चपात्या बनवून घेणार आहे मी आणि मग जेवायचं. सो बघूया आता किती वाजता होते जेवण माझं. चपात्या माझ्या बनवून झाल्या, कॅमेऱ्यावर वाफ आली सगळी सगळ्या. इकडं आमटी गरम करत ठेवल्या, अंडे पण उकडून तयार आहेत. ह्या बघा माझ्या चपात्या बनवून तयार आहेत. 5च चपात्या बनवल्यात मी. इकडं थोडीशी कणिक शिल्लक ठेवली. भूक लागल्या खूप, पहिला जेवून घेणार अगोदर.
2:30 वाजले दुपारचे आणि आजचं जेवण बनवून माझं आत्ता तयार आहे बघा. अंड्याची आमटी, कांदा, चपाती आणि भात असं जेवण आहे आजचं. या सगळेजण जेवायला. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आणि रात्रीचे वाजलेत बघा आता 7:45 आणि प्लॅन्टवर आलो आहे मी रिटर्न परत. 3च्या दरम्यान गेलो असेल, 2:30च्या दरम्यान. आणि नंतर रिटर्न आता संध्याकाळचे काम आहे आपल्या एक तासाभरात, त्याच्यासाठी आलो. चक्का आपल्याला सेट करायचा आहे आणि दही पण आपल्याला ऑर्डरसाठीचं काढायचं आहे. ऑर्डरसाठी बिर्याणीसाठीचं दही आहे ऑर्डरला, ते पण आपल्याला काढायचं आहे. मग चाललं आहे बघा आता चक्का सेट करायचं आहे. रात्रीचे 8:15 वाजलेत, 8:20 झालेत आणि प्लॅन्टचं काम झालं आहे बघा आता. पाठीमागं माझ्या तुम्हाला चक्का सेट केलेला दिसत असेल. श्रीखंडची ऑर्डर आहे आपल्याला 50 किलो रविवारची. आणि चक्का सेट करून भांड्यांचं क्लिनिंग करून सगळं झाले आणि चालले आता मी घरी. घरी गेल्यानंतर बघूया काय करायचं स्वयंपाकाचं, कारण चपात्या बनवून आल्या, आमटी भाजी बनवायची आता जाऊन चपात्यानी भाजी आणि आमटी बनवायला पाहिजे.